स्वामी समर्थांच्या कृपेने तिचं आयुष्य बदललं. ऐका ही प्रेरणादायी चमत्कार कथा. तुमच्यावर संकट आहे का? गरिबी, त्रास, दुःख संपवायचंय का? ही खरी कथा ऐका. स्वामी समर्थांचा चमत्कार तुमच्याही जीवनात घडू शकतो. एका गावात सुजाता नावाची गरीब महिला राहत होती. तिचं लग्न खूप लहान वयात झालं. लग्न झाल्यावर तिची सासू तिला रोज त्रास द्यायची, अपमान करायची, अन्नही वेळेवर मिळायचं नाही. नवऱ्यालाही आईचं ऐकून तिला मदत करता यायची नाही. सुजाताचं आयुष्य अश्रूंमध्येच जात होतं. एक दिवस शेजारीण तिला म्हणाली, तू फक्त स्वामी समर्थांचा मंत्र म्हण, नमो भगवते स्वामी समर्थाय, आणि बघ सगळं बदलून जाईल. सुरुवातीला तिला विश्वास बसला नाही, पण मनापासून तिने दररोज या मंत्राचा जप सुरू केला. काही दिवसातच तिच्या सासूचा स्वभाव बदलू लागला. नवऱ्यानेही तिच्यावर प्रेम दाखवायला सुरुवात केली. नंतर त्यांचं आर्थिक संकटही सुटत गेलं. अगदी काही महिन्यांत सुजाता सुखी आयुष्य जगू लागली. स्वामी समर्थांच्या कृपेने तिच्या आयुष्यात चमत्कार घडला. जर तुमचं आयुष्यही अशाच संकटांमध्ये अडकलं असेल तर कमेंटमध्ये फक्त एकदाच लिहा, जय स्वामी समर्थ. विश्वास ठेवा, चमत्कार घडल्याशिवाय राहणार नाही. तुमच्यावर कधी स्वामी समर्थांचा चमत्कार घडला आहे का? कमेंटमध्ये हो किंवा नाही लिहा. तुमचा आवडता मंत्र कोणता आहे? कमेंटमध्ये लिहा, जय स्वामी समर्थ.